आई, आज जेवायला काय बनवलंयस?
हा बोल. जेवायला
मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारी.
हे बघ, इकडे आधी पडलेत भांडी, इकडे भांडी पडलेत आधी <laughs> घासायची.
हा हा काय जिरा राईस बनवलाय आज, दाल तडका, मेथी भाजी आणि हे
जिरा राईस, दाल तडका, मेथीची भाजी, इथे चपाती,
इथे चपाती,
इथे भाजी वाटाण्याची आणि हे पापड.
वाटाण्याची भाजी, पापड.
हे आता पापड तळते
हे पापड आणि हे काय केळीचं पान, एक गाईसाठी आणि एक
गाईसाठी, एक बाहेर आणि एक देवीला.
म्हणजे इथे टोटल तीन पानं आहेत. तिथे आता पापड तळते एक साथ दोन दोन.
पापड तळून घेते.
मग आता थोड्या वेळातच पान वाढायला सुरुवात. आई, आता काय जेवण वाढतेस?
हो, देवीला जेवण वाटते.
आता मम्मी जी देवीला जेवण वाढते. इथे केळीचं पान ठेवलेलं आहे. आता बघूया आपण आधी काय काय ठेवायचंय. तर इथे आला आहे आधी भात
भात
एका वाटीत पडला ताट म्हणजे पानात. पापड दोन
ठीक आहे.
<laughs> तीन पापड झालेले. चपाती, मेथीची भाजी थोडीशीच ठेव.
बोललीस.
इथे मेथीची भाजी आहे. इथे आलाय श्रीखंड, वाटाण्याची भाजी, आता डाळ पाहिजे. आता इथे डाळ तडका पडला भातावर. हे काय आई?
शिकरण, केळाचे शिकरण.
शिकरण. इथे बनवलं आहे केळीचं शिकरण. ते आता ठेवायचं आहे ताटात. तर आता इथे केळाचं शिकरण एका वाटीमध्ये आपण घेऊया. कसं बनवलं ताई?
साखर टाकली, दूध टाकलं, केळी बारीक केली.
मग झालं आपलं केळीचं शिकरण तयार. तर आता आपण तर आता काय करते आई? आता थोडंसं तूप टाकलं भातावर.